नमस्कार मित्रांनो, मराठी Impact मध्ये आपलं स्वागत आहे. परमेश्वर दयाळू आहे, कारण त्याने न मागता सुद्धा आपणासाठी सर्व गोष्टींची सोय करून ठेवली आहे. खरोखरच इतक्या परफेक्ट सिस्टीममध्ये आपण राहत आहोत. परमेश्वराने आपल्यासाठीच ही अशी भव्य आणि अगदी परफेक्ट अशी सिस्टीम बनवलेली आहे. यामध्ये सर्व जीवात्म्याच्या कल्याणाच्या दृष्टीने बनवण्यात आलेली आहे व जेवढे काही साधन सामग्री दिली गेली आहे त्याचे वर्णन चारही वेदांमध्ये केले गेले आहे. सृष्टीच्या सुरुवातीला त्यासंबंधीचे ज्ञान परमेश्वराने मानवाला दिले. ही सर्व त्याची मोठी कृपा असून त्याचा जाहीर दयाळूपणाच आहे. तर कसे आहे हे सृष्टीचे चक्र व तिची व्यवस्था कशी आहे याबद्दल पाहूया. जेव्हापासून सृष्टी तयार झाली तेव्हापासून सतत हे युनिव्हर्स एक्सपांड होत चाललेले आहे. याबद्दल आपणास बिग बँग थेरीमध्ये सुद्धा वाचायला मिळेल. एकदा दिलेली संधी पुन्हा मिळत नाही. आपण जर या पद्धतीने पाहायला गेलो तर आपणास असे लक्षात येते की आम्हाला जे बालपण दिले होते ते काय पुन्हा परत आले? कालचा दिवस पुन्हा परत येणार नाही. म्हातारपणी तरुण व्हावे किंवा बालपण मिळावे अशी जरी आपण अपेक्षा केली तरी ते पुन्हा कधीही मिळणार नाही. सृष्टीतील प्रत्येक वस्तू नियमांचे पालन करते. सर्व वस्तू आपापल्या कार्यात व्यस्त आहेत. सूर्य हा लाखो वर्षांपासून पूर्वेलाच उगवतो, तेच काम करतो, त्यात बदल झालेला नाही व कुठेही होणार नाही. विज्ञानातील ॲटॉमची रचना, वनस्पतींचे अवयव, प्राण्यांचे शरीर व अवयव इत्यादींचे स्ट्रक्चरसुद्धा ठरल्याप्रमाणेच आहे व त्यांना जे काम नमूद करण्यात आले आहे त्या पद्धतीनेच तो काम करत असतो. त्यांना जर आपण दुसरे काम दिले, उदाहरणार्थ झाडाला प्राण्यांचे काम दिले किंवा प्राण्यांना झाडाचे काम दिले तर ते करणार नाहीत. म्हणजेच ईश्वराने सृष्टी निर्माण करताना जे नियम बनवलेले आहेत त्या पद्धतीनेच काम ज्याला त्याला जमते. आपण जर नियमांचे पालन केले तर म्हणजेच जो नियमांचे पालन करील त्यालाच त्या गोष्टीचा लाभ होईल, दुसऱ्याला नव्हे. परमेश्वराने सुद्धा असेच नियम आरोग्याविषयी व सुखप्राप्तीसाठी बनवलेले आहेत. जो त्यांचे पालन करतो लाभ त्यालाच होतो. आपण जर आरोग्याविषयी कामचुकारपणा केला किंवा पालन नाही केले तर आपण आजारी पडणार. तसेच सुखप्राप्तीसाठी मन चांगले ठेवणे हा देखील एक नियमच आहे. नाहीतर आपल्या पदरी दुःखच दुःख येणार हे मात्र नक्की. प्रयत्न व श्रमाविना चांगले फळ मिळत नाही. कष्टाळू माणसालाच त्याचे फळ मिळत असते. ज्ञान, सुख, आनंद, शांती हे सर्व मेहनतीच्या बळावर लाभते. परमेश्वराच्या व्यवहारात पैसा हा आधार नाही. मनुष्याने तयार केलेल्या चलनास म्हणजेच नोटांना शून्य किंमत आहे. पण आपणास दैनंदिन जीवन जगण्यासाठी पैशाचे महत्त्व वाढलेले आहे व परमेश्वराच्या दरबारी ज्ञान, कष्ट, परिश्रम व त्याहीपेक्षा माणसाची प्रवृत्ती म्हणजेच नियत कशी आहे हे महत्त्वाचे आहे. आपण कशा पद्धतीने दिलेले जीवन जगत आहोत, आपण समाधानी आहोत की नाही, किती लालची झालो आहे, अशा सर्व गोष्टी तो पाहत असतो. नियत ही अंतःकरणातील भावना आहे.
निर्मळ व पवित्र अंतःकरणात येणाऱ्या शुद्ध, पवित्र, कल्याणकारक अशा सर्व हितकारी भावना या चांगल्या असतात, तर अपवित्रित मनात अज्ञान, अंधविश्वास व सर्वांच्या अकल्याणाच्या भावना या वाईट असतात. दुसऱ्यांचे नुकसान व्हावे, वाईट व्हावे किंवा करावे ही भावना चिंतनातून येते. या सर्व गोष्टी आपण जसा विचार करतो तसे आपले मन त्याला प्रतिसाद देत असतो व याचे फळ फार दूर नसते. आपल्या मनामध्ये विचार झाला की लगेच आपल्यामध्ये दुःख, अप्रसन्नता, अस्वस्थता इत्यादी बाबी प्रविष्ट होतात. याविषयी इतर लोकांना मात्र कळत नाही, पण तो आत्मा स्वतः मात्र सर्व काही जाणतो. आपण जसा विचार करतो व जसे कर्म करतो त्याप्रमाणे फळ ही निश्चित मिळते. म्हणजे फळे भोगल्याविना त्यातून सुटका होत नाही. चांगले कर्म, चांगले विचार केले तर फळ ही तितकेच चांगले मिळत असते व त्याविरुद्ध वागण्याचा प्रयत्न जर आपण केला तर जसे की आगीत बोट घातले म्हणजे पोळणार म्हणजे पोळणारच, विष प्राशन केले की ते आपला प्रभाव दाखविणार म्हणजे दाखविणारच, खोटे बोलले किंवा लोकांचे वाईट चिंतले अथवा ईर्ष्या व द्वेष केला की दुःख व अस्वस्थता येणार म्हणजे येणारच. म्हणजे चुकांना कधीही क्षमा नाही. ते म्हणतात ना, चुकीला माफी नाही, त्याप्रमाणेच ईश्वराच्या व्यवस्थेविरुद्ध आपल्या व दुसऱ्यांच्या अकल्याणाची कामे किंवा विचार करणे यालाच पाप असे म्हणतात. या उलट जे पवित्र व कल्याणकारक असते त्याला पुण्य असे म्हणतात. आजच्या या कलियुगात पापाचे प्रमाण खूप वाढलेले आहे व आपली न्यायव्यवस्था जिवंत असल्याने न्यायसुद्धा जिवंत आहे. म्हणूनच पापी मनुष्यास त्याच्या चुकीचे वाईट फळ हे त्याला शेवटी मिळतेच. त्यांची पापे ही माफ होत नसतात, शेवटी त्यांची फळे त्यांना भोगावीच लागतात. आपण मात्र सावध राहिले पाहिजे. कुठे अशा घटना घडत असतील तर त्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे, आंदोलन केले पाहिजे. पण आजकालचा मनुष्य स्वतःच्या जीवनात खूपच व्यस्त झाल्यामुळे या सर्व गोष्टी त्यास क्षुल्लक वाटतात व त्यामुळेच एकीची भावना ही कुठेतरी नष्ट होताना आपणास मात्र दिसत आहे. त्यावर लगाम लागला पाहिजे व कुठेतरी समाज कल्याणाच्या दिशेने प्रयत्न केला पाहिजे. समाज कल्याणाचा प्रयत्न केला तर ॲटोमॅटिक त्याचा लाभ तुम्हा सर्वांना, तुमच्या कुटुंबासहित सर्व व्यक्तींना होईल. फसवेगिरी हे सुद्धा एक पापच आहे. केलेल्या कर्मांना दुरुस्त पण करता येत नाही. दुरुस्तीची फळे ही देखील दुरुस्तीनंतरच मिळत असतात. पण आपणास एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे पूर्वीच्या वाईट कर्मांची फळे ही कदापि चांगली मिळणार नाहीत. त्यामुळे कोणतेही पाऊल पुढे टाकताना विचार करूनच टाकावा. आपल्या संतांनी सुद्धा म्हणलेले आहे की जैसे करणी तैसे भरणी. दुःख टाळायचे असेल तर प्रतिबंध हाच एकमेव मार्ग आहे. प्रतिबंध हे ज्ञानाने व सत्संगीच्या आधारे मिळवता येते. विचार, प्रवृत्ती व आचरण बदलूनच हे सर्व करता येते. त्याने आपले विचार शुद्ध होतात. विचार शुद्ध असले की आपोआपच मनही शुद्ध व प्रसन्न राहते, कारण तिथे आपल्याला फक्त पॉझिटिव्हच विचार ऐकायला मिळत असतात. त्यामुळे निगेटिव्ह विचार येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामध्ये ईश्वरभक्ती ही सुद्धा आली. एक गोष्ट आपणा सर्वांना लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे स्वतःच्या आत्म्यासाठी कल्याणकारी, सुख व आनंद देणारी जी जी कामे व जे जे विचार आहेत ती जगातील सर्व प्राण्यांकरिता कल्याणकारक ठरतात आणि ती स्वतःच्या आत्म्यासाठी अप्रिय अकल्याणकारी आहेत ती सर्वांकरिता अकल्याणाची ठरतात. साहजिकच आहे, आपण निगेटिव्ह काम केले तर तीच निगेटिव्ह एनर्जी ऊर्जा सर्व ठिकाणी पसरते. Energy can be transferred from one form to another form, म्हणजे एनर्जी ही एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असते. या जन्मातील आचार विचार व ज्ञान हे प्रवृत्तीच्या रूपाने सूक्ष्म शरीरात संचित होते व तेच पुढील जीवनात कर्माचे बीज म्हणून काम करते. या संचिताचे फळ मात्र आपणास भोगावे लागते. त्यामुळे आपल्या आचार विचारावरती नियंत्रण असणे गरजेचे आहे, नाहीतर त्याचा पश्चाताप हा कधी ना कधी आपल्याला होतोच. मित्रांनो, ही नियमांची व न्यायाची व्यवस्था जाणल्याशिवाय व आपले कल्याण कशात आहे हे कळल्याशिवाय स्वकर्तव्य समजत नाही. त्यासाठीच परमेश्वराने बनविलेले नियम हे आत्मसात करण्याची गरज आहे व परमेश्वराचे महत्त्वसुद्धा आपणास कळले पाहिजे. परमेश्वराची व्यवस्था जाणून घेण्यासाठी त्याच्या सानिध्यात गेलेच पाहिजे. त्याच्याशी संगती केल्याशिवाय सृष्टी निर्मितीमागचा उद्देशही लक्षात येणार नाही व त्यातील नियमही कळणार नाहीत. न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा नियमांचे काटेकोरपणे पालन केले जाते, त्यामुळे त्याच्यावर सर्वांचा विश्वास असतो. अज्ञानाचा व दुःखाचा त्याग केल्याशिवाय आणि त्याची भीती बाळगल्याशिवाय आपला सुखाचा मार्ग प्रशस्त होणार नाही. तर मित्रांनो, चांगले बनण्याचा प्रयत्न करा, म्हणून चांगल्या व्यक्तीलाच समाज किंमत देत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचे काही विचार यावरती असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा व अशाच प्रभावी इम्पॅक्टफुल कॉन्टेंटसाठी Marathi Impact चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.